वेरूळ येथे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंती निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची चारशे एकतीसवी जयंती वेरूळ येथील शहाजी स्मारक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंती उत्सव समिती वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून नागपूर संस्थानचे मुधोजी राजे भोसले, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व ज्येष्ठ भाजप नेते रावसाहेब दानवे, राजे शिवाजीराव जाधव, सिंदखेडा राजा शहाजीराजे भोसले स्मारक नियोजन आढावा समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, नांदेड जिल्हाधिकारी प्रवीण जाधव, रवींद्र बनसोड, उत्सव समिती संस्थापक किशोर चव्हाण, जयंती उत्सव समिती अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, स्वागत अध्यक्ष राजेश सरकटे आदी प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शहाजीराजे यांच्या तेहतीस फूट उंच असलेल्या स्मारकास मान्यवरांनी अभिवादन करत पूजन केले.
मित्रो, आपण ऐकलं असेल की सगळ्यांच्या बोलण्यातून कोणता सूर आला. खरं तर या ठिकाणी ही जी गडी आहे ही तुमच्या आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असं ठिकाण आहे आणि या ठिकाणाकडं आत्तापर्यंत दुर्लक्ष होतं असं सगळ्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी आलं. खरं म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदाच या ठिकाणी आलो, कारण सिंदखेड राजाला साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी जातो. मातृतीर्थ, तीर्थ, पितृतीर्थ असा भेदभाव न करता जिथं कुठं बोलवणं येतं किंवा जिथं कार्यक्रम असतात त्या ठिकाणी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता नेता म्हणून मी प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस चव्हाण साहेब आमच्याकडे आले, त्यांची सगळी टीम माझ्याकडे आली, तेव्हा त्यांनी मला कल्पना दिली की शहाजीराजे भोसले यांची जी गडी आहे त्या ठिकाणी आपल्या यावर्षी कार्यक्रम करायचा आणि आपण मुख्यमंत्र्याला भेटलं पाहिजे. मी आणि ते सगळेजण मुख्यमंत्र्याला भेटायला गेलो. मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येणारे होते, परंतु विधानसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु त्यांनी सांगितले हा कार्यक्रम स्वतः तुम्ही जा आणि चांगल्या पद्धतीने करून घ्या, मी तुमच्या पाठीमागे उभा राहील, अशा प्रकारचं आश्वासन मला मुख्यमंत्री महोदयांनी दिलं. आणि त्यानंतरच मी आपले जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना मी विनंती केली की साहेब या ठिकाणी तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहे, या कार्यक्रमाचा विस्तार आपण वाढवला पाहिजे, स्वरूप जरा आपण मोठं केलं पाहिजे, अशी आमची त्यांच्याशी चर्चा झाली. परंतु त्यांच्या काही अडचणी आहेत, त्या अडचणी मी बी समजू शकतो की जोपर्यंत सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहणार नाही तोपर्यंत हा कार्यक्रम मोठा होणार नाही. मी आपल्याला सांगू की हे जे अशा प्रकारचे जे जे आपले महत्त्वाचे ठिकाण आहे मी पंचवीस वर्षे दिल्लीमध्ये खासदार म्हणून होतो आणि दिल्लीमध्ये जेवढे काही मराठा समाजाचे अधिकारी, जेवढे काही मराठा समाजाचे खासदार आहेत, या सगळ्यांना आम्ही दिल्लीमध्ये पंचवीस वर्ष एकत्र करत होतो. आणि त्या ठिकाणाहून पानिपतचा जो शौर्य दिन आहे त्या शौर्य दिनाला सगळेजण पानिपतला जात होतो. अनेक वेळेस आम्हाला आग्रह केला की या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आणलं पाहिजे, परंतु यावर्षी देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मी स्वतः देवेंद्रजी फडणवीसला विनंती केली आणि त्यांना सांगितलं की पानिपतला आम्ही सगळेजण गेली पंचवीस वर्ष जातो, पण त्या ठिकाणच्या काही समस्या आहेत, तुम्ही आले पाहिजे, तुम्ही ऐकलं पाहिजे आणि त्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्या समस्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मुद्दा म्हणून यावर्षी मुख्यमंत्री महोदय पानिपतला आले. त्यातली काही मंडळी आमच्या सोबत होती, पानिपतला आले आणि त्यांनी ज्या काही विषय आमच्या पुढे मांडले त्यात सगळ्यात महत्त्वाचं होतं की त्या पानिपतच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी त्या मंडळीने केली. आणि जे काही जसं आता इथं दोनशे एकर जवळपास जागा आहे, पण आपल्या ताब्यात तेवढी जागा नाही, तीच स्थिती पानिपतला आहे. आणि त्यांनी सांगितलं की पानिपतला जी जागा आहे ती आम्हाला कमी पडते, ती आजूबाजूचा परिसर आपल्याला जर विस्तार जर वाढवला तर एक मोठं भव्य स्मारक आपल्याला मराठा शौर्याचं त्या पानिपतला करता येईल, अशा प्रकारच्या काही मागण्या त्यांनी त्या ठिकाणी केल्या. आणि आमच्याबरोबर आमचे मंत्री रावळ यांना सुद्धा आम्ही सोबत घेऊन गेलो होतो. त्यानंतर आग्र्याला गेली तीन वर्षे विनोद पाटलाच्या सहकार्यानं आम्ही आग्र्याला सुद्धा शिवजयंती साजरी करतो. खरं तर आर्किओलॉजी डिपार्टमेंट त्या ठिकाणी पहिल्या वर्षी आम्हाला त्या ठिकाणी ती जयंती साजरी करायलाच परवानगी देत नव्हतं. मी स्वतः योगीजी जवळ गेलो, कारण योगीजी आणि मी पंधरा वर्ष खासदार म्हणून एकत्र राहिले आणि योगीजीला मी स्वतः मुंबईला सुद्धा कार्यक्रमाला आणलं होतं. योगीजीला सांगितलं की आता तुम्ही मुख्यमंत्री आहे, तुमच्या राज्यातला हा विषय आहे, तुम्ही आम्हाला ही परवानगी दिली पाहिजे. राज्याला परवानगी दिली, दिल्लीत मी असल्यामुळे परवानगी मिळाली आणि पहिल्यांदा दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी आम्ही शिवजयंती साजरी केली. विनोद पाटलांनी त्या ठिकाणी कठोर मेहनत घेतली आणि शिवजयंती साजरी केली. दुसऱ्या वर्षी केली आणि या वर्षी विनोद पाटील त्यांच्या टीमने आम्हाला आग्रह केला की या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्री यायला पाहिजे. मी स्वतः मुख्यमंत्र्याला आग्रह केला आणि देवेंद्र फडणवीसला या वर्षी आग्र्याच्या शिवजयंतीला सुद्धा आम्ही आग्र्यामध्ये घेऊन गेलो.
सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना किशोर चव्हाण तर मान्यवरांचे स्वागत समिती अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर यांनी केले. शाहीर सुरेश जाधव यांनी शिवकालीन शाहिरी सादर केली आहे, तर दिलीप खंडेराव यांनी आईचा गोंधळ साजरा केला आहे. स्वागत अध्यक्ष गायक प्राचार्य राजेश सरकटे, गायक रवींद्र खोमणे यांनी गर्जा महाराष्ट्रासह विविध गीते सादर केली आहे. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने उदे गांबे उदे, राजा आले जी, माझा राजा माझा शिवबा, आईचा गोंधळ, शिवजन्मोत्सव सोहळा, शिवचरित्र आदी गाण्यांवर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी सहकलाकारासमवेत नृत्य सादर केले आहे.
अंबाबाई एक काळ दुष्ट बंधनातला, हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. आणि अंबाबाई.
संभाजीनगर येथील कलावंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी वेरूळ, खुलताबाद, दौलताबाद, संभाजीनगर, नाशिक, जालनासह संपूर्ण महाराष्ट्र, राजस्थान, जयपूर, गोवा, कर्नाटक, हरियाणा आदी राज्यातून शिवप्रेमी गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंती महोत्सव समिती दोन हजार पंचवीस संस्थापक किशोर चव्हाण, जयंती महोत्सव समिती कार्याध्यक्ष परमेश्वर नलावडे, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील, ज्ञानेश्वर ढोबळे, विनोद सरकटे, मनोज सरकटे, अक्षय ताटे, विजय ननवरे, अमोल टकले, अमोल सोनवणे, ॲडव्होकेट मयूर मयूर पांगारकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाधान इंगळे, नम्रता यांनी केले, तर आभार तानाजी औसेकर यांनी केले. यावेळी स्वराज्य संकल्प फाउंडेशनची स्थापना व्यासपीठावर करून करण्यात आली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे, नाशिक.